नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Mittsmoving always on the move. आणि हा आपला व्लॉग असणार आहे दत्ताचं जे मेन मंदिर आहे गाणगापूरचं तिकडचा. आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आपण संगमावरती गेलेलो आणि संगमावरून आपण भस्माच्या डोंगरावरती जाणार आहोत. म्हणजे अशी प्रथा आहे की संगमावरचे दर्शन झालं की भस्माच्या डोंगराला जाऊन पाया पडायचं, तिकडचं भस्म डोक्याला लावायचं आणि मग तिथून पुढे आपण आपल्या ट्रिपला कंटिन्यू करायचं.
बापरे,
भस्माचा डोंगर हे का?
हो काढतो. डोंगर is no more डोंगर. आता हा असं थोडंसंच राहिलंय का भस्म?
हे आता ते आणून टाकत असतील घासात.
हम्म.
समजलं ना?
तर भस्माचा डोंगर जिथे हजारो वर्षापासून दत्त भक्तांनी केलेले यज्ञ, हवन आणि साधनेमुळे राखेचा मोठा पर्वत तयार झाल्याची श्रद्धा आहे. म्हणून कधी पण लोक जेव्हा गाणगापूर दत्त मंदिराचं दर्शन घ्यायला येतात तेव्हा ते नक्की भस्माच्या डोंगराला सुद्धा व्हिजिट करतात.
भस्माचा डोंगर होता आधी हा, आता तिथे डोंगर राहिलेला नाहीये. ओके, तरी ते रिमेन्स दिसतात थोडे. बाबुली, विश टॉवर बघ. हो, इथे सुद्धा विश टॉवर बनवलेला आहे भस्माच्या डोंगरावर.
सांगतो हे जर बालाजीला पण अशी करतात, देव देव असतो.
वा,
बालाजीला पण अशी देव दगडी उभी करतात.
वस्तू सांगतो मिस्टर समजून देतात. श्रीपादा.
भस्माच्या डोंगरावरून आम्ही आता कालकेश्वर मंदिर, जे शंकराचं मंदिर आहे, त्याच्या दर्शनासाठी निघालो आहोत. कारण असं आम्हाला तिकडच्या लोकांनी सांगितले, लोकल लोकांनी, की जेव्हा पण तुम्ही इथे याल संगमावरनं भस्माचा डोंगर आणि तिथून कालकेश्वर देवाचं जे शंकराचं मंदिर आहे त्याचं दर्शन घेऊनच पुढे दत्तगुरूंच्या मेन मंदिराकडे प्रस्थान करायचं आहे.
कल्लेश्वर मंदिराला आम्ही पोचलेलो आहे.
जरा सावलीत काढा ना, ते चपला गरम नाही होणार. कुठे आहे मंदिर? हे बघ शंकर. वाव, हे मस्त असं ओल्ड स्कूल म्हणजे ओल्ड स्टाईलने बांधलेलं आहे ना.
मस्त ना, आपण सगळी फॅमिली फिरायचं तुम्हाला. आम्ही पोरांना घेऊन
खाली बघा,
मंदिर कुठे आहे?
एवढं दत्तगुरूचं देवस्थान आहे, पण स्वच्छतेची जरा आबळ असेल. आता रिक्षा स्टँडहून चालतच जावं लागतं दत्त मंदिराकडे.
एकदा आम्ही येताना त्यांना ते काय ते नाही विचारलं,
काय विचारायचं?
आवाज नाही विचारला त्याला कुठे एकदा आम्ही येता येता बघ अर्ध्या रस्त्यात थांबलेला पिरियड आलेला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे चला व्यवस्थित एका रांगेत या. काका ये पटापट.
चला
खूप वेळ करत राहतात.
बेबी, हे जे आहे ना, यातून पूजा करतात ना तेव्हा चढ चढत वरती जातात. एक अशी पूजा होते ना इथे बारा वाजता, तर त्यांच्या अंगात येते, तर वाईट शक्ती काय असेल ते
हे
काहीतरी अजबच प्रोसेस आहे या मंदिरामध्ये. पेड दर्शनची एक वेगळी लाईन आहे आणि एक फ्री दर्शनची लाईन आहे. पेड दर्शनची two hundred rupees per person. Main main door पासून.
हे कुठे पादुका वगैरे? एक मिनिट.
कसं झालं दर्शन?
मस्त, छान, सुंदर, एकदम सुंदर.
आपलं दर्शन छानपैकी झालेलं आहे दत्त मंदिराचे आणि आता आपण परत निघालो आहे अक्कलकोटला जायला, कारण आपण टॅक्सी बुक केलेली राऊंड ट्रिपसाठी Akkalkot to Gangapur, Gangapur to Akkalkot back. आता खरं म्हटलं तर गाणगापूर थोडंसं अंडर मेंटेन्ड आहे, म्हणजे अक्कलकोट त्या मनाने जरासं स्वच्छ वाटलं मला. दत्त मंदिराचा परिसर पण थोडा स्वच्छतेची कमतरताच आहे, पण दर्शन चांगलं झालं. तिथेसुद्धा पेड दर्शन दोनशे रुपये पर पर्सन देऊन वगैरे अशा इल्लीगल गोष्टी होत होत्या. पण असं मी बघितलं आहे की प्रत्येक देवस्थानी असा कार्यक्रम तर चाललेलाच आहे भारतामध्ये. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुमचे काही इनपुट्स असतील, तुम्हाला काही अजून ॲडिशनल इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे we can work on it and मी हे माझ्या सबस्क्रायबर्सला किंवा लोकांपर्यंत मेसेज शेअर करू शकेन. Thanks for watching. Mittsmoving, always on the move.
Akkalkot मंदिराकडून पुरुषांसाठी रस्ता.